अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त, जन्ममृत्यू दाखल्यांसाठी नागरिकांचे हाल. महापालिकेत अस्वच्छता, गैरसोय आणि नागरिकांची वणवण, वसीमभाई शेख यांचा आंदोलनाचा इशारा. जन्ममृत्यू दाखल्यांची नोंद ठप्प, नागरिकांमध्ये मात्र तीव्र नाराजी. अहिल्यानगर महानगरपालिकेतील उदासीनतेला नागरिकांचा कंटाळा, आंदोलनाची चेतावणी. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे जन्म आणि मृत्यू दाखले मिळवण्यासाठी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. महत्त्वाच्या दाखल्यांसाठी वारंवार चकरा माराव्या लागत असून देखील योग्य प्रतिसाद मिळत नाहीये. महापालिका कार्यालयात नेटवर्क आणि सर्व्हर वारंवार बंद पडत असल्यामुळे नागरिक तासनतास ताटकळत उभे राहतात. येथे बसण्याची देखील सोय नसल्यानं वृद्ध महिला आणि लहान मुलांसोबत येणाऱ्यांना मोठा त्रास होतोय. याशिवाय महापालिका कार्यालयात अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं असून सर्वत्र कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. एका कामासाठी नागरिकांना आठ आठ ते दहा दिवस महापालिकेत चकरा माराव्या लागतात, तरी देखील काम मार्गी लागत नाहीये. तर जन्म मृत्यू दाखले हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र असून वेळेवर न मिळाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन फीडिंग वेळेत होत नाहीये, तर उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. प्रशासनाचा वचक नसल्यानं कर्मचारी मनमानी पद्धतीनं काम करत असल्याचा आरोप नागरिक करतायत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई शेख यांनी इशारा दिलाय की जन्ममृत्यू कार्यालयातील गैरसोयी तातडीनं दूर केल्या नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.